नमस्कार, मी Mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, नवरा माझा नवसाचा पार्ट टू हा चित्रपट नुकताच रिलीज झाला आहे आणि या चित्रपटाच्या पहिल्या भागाला खूप मोठं यश मिळालं होतं. तब्बल एकोणीस वर्षांपूर्वी हा चित्रपट रिलीज झाला होता आणि एवढ्या काळानंतर हा चित्रपट त्याचा पुढचा भाग रिलीज होतोय, त्यामुळे त्याच्याबद्दल खूप अपेक्षा होत्या सर्वांच्या, तुमच्याबरोबर माझ्याही अपेक्षा होत्या. आपल्यापैकी काहींनी हा चित्रपट बघितलेला आहे, मी सुद्धा बघितला आहे. त्यामुळे हा चित्रपट मला कसा वाटला किंवा त्यातलं काय आवडलं किंवा काय खटकलं याचा मी आता डिटेल्ड रिव्ह्यू तुमच्या समोर सादर करतोय. तुम्हाला कसा वाटला तो नक्की तुम्ही मला सांगा. तर सर्वप्रथम या चित्रपटात आपण काय काय आहे हे सम बघूया आणि मग तुम्ही तुमच्या कमेंट करा. नवरा माझा नवसाचामध्ये व्याकी आणि भक्ती या जोडप्यानं आपला नवस पूर्ण करण्यासाठी केलेली धावपळणी धडपड आपण पाहिली होती. दुसऱ्या भागामध्ये या दोघांच्या जोडीला त्यांची मुलगी श्रद्धा आणि जावई लंबोदर उर्फ लॅम्बी सहभागी झाले आहेत. लॅम्बी आणि श्रद्धाचं लग्न ठरतं. या लग्नात अडथळा येतो ते लॅम्बीचा नास्तिकपणाचा. मात्र घडामोडी अशा घडतात की लॅम्बीवर गणपतीपुळ्याला जाऊन नवस पूर्ण करण्याची वेळ येते. गणपतीपुळ्याला जाण्यासाठी व्याकी, भक्ती, श्रद्धा आणि लॅम्बी कोकण रेल्वेची निवड करतात. या प्रवासातील धमाल गमती जमती म्हणजे हा चित्रपट आहे. कथा, पटकथा, निर्मिती, दिग्दर्शन अशी चौफेर कामगिरी sachinpilgaonkar यांची आहे. पहिल्या भागाचं संवाद लेखन संतोष पवार यांनी केलं होतं. त्यांनी सिक्वेलचंही संवाद लेखन केलं आहे. यावेळी देखील पिळगावकर आणि संतोष पवार हे कॉम्बिनेशन चांगलं जमलं आहे. चित्रपटाचा पूर्वार्धातील बराचसा भाग श्रद्धा अंधश्रद्धा यावर भाष्य करीत पुढे सरकतो. इथं काही वेळा चित्रपट रेंगाळल्याचाही फील येतो. मात्र कथानक वेग घेतं ते व्यक्तिरेखांच्या कोकण रेल्वेतील प्रवासामुळे. हा प्रवास झकास झाला असला तरी तो थोडा लवकर सुरू व्हायला हवा होता असं सतत वाटत राहतं. पिळगावकर यांच्या दिग्दर्शनाची पद्धत आणि आजच्या मराठी चित्रपटाच्या हाताळणीची चौकट यात आता बरंच अंतर पडलं आहे. तरी देखील दिग्दर्शकाची तरी देखील दिग्दर्शन माध्यमाची जाण असलेला दिग्दर्शक आपल्याला जे सांगायचंय ते किती चांगल्या पद्धतीने मांडू शकतो याचं हा चित्रपट म्हणजे उत्तम उदाहरण आहे. गणपतीचा नवस आणि हिऱ्यांची चोरी या कथानकाची चांगली सांगड घातली गेली आहे. रेल्वे प्रवासातील चिनी व्यक्ती, वैभव मांगलेनं साकार साकारलेली खादाड व्यक्ती, सिद्धार्थ जाधवनं साकारलेला येडे पाटील हा राजकारणी, विजय पाटकरनी साकारलेला पोलीस इन्स्पेक्टर, संतोष पवारनं साकारलेला इरसाल कोकणी माणूस रंगतदार आहेत. चित्रपटाला खरी कलाटणी मिळाली आहे ती क्लायमॅक्सला. दिग्दर्शक sachinpilgaonkar यांची चित्रपट माध्यमावरील पकड शेवटच्या पंधरा मिनिटांमध्ये अधिक प्रकर्षानं जाणवते. मनोरंजनाबरोबरच हा दिग्दर्शक यावेळी सध्याचं बिघडलेलं राजकारण आणि अंधश्रद्धा यावर देखील काही प्रसंगांमधून चांगलं भाष्य करतो. अभिनयाच्या आघाडीवर सर्वच कलाकारांनी चोख कामगिरी बजावली आहे. सचिन, सुप्रिया, निर्मिती सावंत हे आता सीझन कलाकार असल्याने ते आपापली जबाबदारी पेलण्यात यशस्वी ठरले आहेत.
हेमल इंगळे खूप सुंदर दिसली आहे. स्वप्नील जोशीच्या या चित्रपटामधील निवडीनंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या, पण स्वप्नीलनं या चित्रपटात चांगली कामगिरी नोंदवली आहे. वैभव मांगले, सिद्धार्थ जाधव या दोघांची बॅटिंग पाहण्यासारखी आहे. अशोक सराफ यांनी दुसऱ्या भागातही चांगली कामगिरी केली आहे, मात्र या भूमिकेत त्यांचं वय थोडं जास्तच दिसतं. चित्रपटामधील सुपारी फुटली आणि डमडम डमरू बाजे ही गाणी छान जमली आहेत. तिसरं गाणं मात्र म्हणावा तितका आपला प्रभाव पाडू शकलेलं नाही. काही ताणलेल्या प्रसंगांचा फटका चित्रपटाच्या लांबीला बसला आहे. संकलकाची कात्री आणखी थोडी स्वैरपणे चालली असती तर चांगलं झालं असतं, परंतु एकूणात हा चित्रपट जमून आला आहे. या चित्रपटाला मी साडेतीन स्टार्स देतोय. तर हा चित्रपट रसिको असा आहे. तुम्हाला या चित्रपटाचा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि Tarangan चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ लगेच पाहता येतील. धन्यवाद.